छोटा फ्राय पॅन आहे लहान मुलांच्या डब्यासाठी, ऑफिसच्या डब्यासाठी पदार्थ बनवायला. पारंपरिक बिडाचं अप्पे पात्र आहे थोडासा मॉडर्न टचमध्ये. याच्यावरती तुम्ही बघू शकता मस्त ग्रिल्स दिलेले आहेत आणि एकदम हॉटेलसारखं तुम्हाला सँडविच बनवायचे असतील, टिक्की बनवायचे असतील, कबाब बनवायचे असतील किंवा कटलेट्स बनवायचे असतील तर सगळं तुम्ही यामध्ये बनवू शकता. ही भांडी भारताबरोबरच मी भारताबाहेरही पाठवलेली आहेत. यू के, यू एस, त्याच्यानंतर सिंगापूर, मलेशिया.
नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण दरवेळेला पाहतो की ग्रामीण भागामध्ये गेल्यावरती चुलीवरील तयार होणारे जे पदार्थ आहेत त्यांची चव एक खमंगपणा असा त्या पदार्थांना येतो. मात्र त्या पदार्थांना बनवण्यासाठी जे काही वापरलं जातं, म्हणजे जी भांडी वापरली जातात ती भांडी आहेत जे आजकालच्या काळामध्ये आपण पाहतोय की ती कुठेतरी दुर्मिळ होत आहेत. म्हणजे चुलीवरती बनवला जाणारा बिडावरचं जे घावण असतं, त्याचबरोबर डोसे असतात, आंबोळी असतात, आप्पे असतात, हे पदार्थ कुठेतरी मागे पडत चालले आहेत. इन्स्टंट आता आपल्याला बाजारात सगळ्या गोष्टी मिळतात. मात्र जर तीच भांडी तुम्हाला हलक्या वजनाची असतील आणि त्याचबरोबर तितकीच आकर्षक अशी असतील, लाईट वेट असतील, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला मिळाल्या तर बरोबर की नाही? आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आणि त्याचबरोबर तुम्हाला त्या कशा खरेदी करता येणार आहेत हे सगळं सांगण्यासाठी मी आज आलेले आहे कोल्हापूरमध्ये शाहूपुरी दुसऱ्या गल्लीतील Feroall Cookware या शॉपमध्ये. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने बिडाची भांडी आहेत, त्यांचे वेगवेगळे उपयोग काय आहेत आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं ही भांडी आहेत जी आरोग्यासाठी उत्तम अशी का आहेत, त्यांचं आपल्या आरोग्याशी काय संबंध आहे आणि ह्या प भांड्यांमध्ये पदार्थ बनवल्यावरती त्याचा आपल्यासाठी काय फायदा होऊ शकतो, या सगळ्याच विषयी आपण बातचीत करणार आहोत. या शॉपच्या ओनर आहेत प्रिया पाटील यांच्याशी. तर मंडळी, लोकमत सखीच्या माध्यमातून आज आपण आलो आहोत कोल्हापुरातील प्रिया पाटील यांच्याशी बातचीत करायला. तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या लोकमत सखीच्या या व्हिडिओमध्ये. तर तुमच्या या सगळ्याच या संकल्पनेबद्दल आहे आणि ह्या तुमच्या जवळच्या अशा खास भांड्यांबद्दल आहे, आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल आणि हा मुळात हा जो व्यवसाय आहे, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली त्याच्याविषयी थोडक्यात सांगा.
नक्कीच. ही संकल्पना मी ॲक्च्युली दोन हजार एकवीसमध्ये सुरू केली. आपण सगळेच जण घरात लॉकडाऊनमध्ये होतो आणि मी पण बरेच रेसिपीज वगैरे करत होते आणि त्या करता करता मला जुनी घरातली भांडी हाताला लागली जी बिडाची होती, पण ती इतकी हेवी होती की ती मीच वापरू शकत नव्हते. आणि मग तिथून माझ्या डोक्यात विचार आला की आपण हीच भांडी जी जुन्या काळातली होती, जी खूप चांगली होती, तीच थोडासा मॉडर्न टच देऊन थोडी युजर फ्रेंडली बनवून आपल्या सगळ्यांच्या किचनमध्ये आतासुद्धा ती सुंदर दिसतील अशी बनवून जर तुमच्या सगळ्यांपर्यंत आणली तर किती मजा येईल रोजचं जेवण इतकं टेस्टी बनवायला.
तर याच संकल्पनेतून ट्वेंटी ट्वेंटी वनमध्ये मी सुरू केलं Feroall cast iron cookware आणि आता माझी बारा भांड्यांची रेंज आहे. ही पूर्ण बीडाची भांडी आहेत, सीझनिंग केलेली आहेत, लगेच वापरता येतात आणि ही भांडी ऑल ओव्हर इंडिया तुम्हाला मी पोहोचवू शकते.
बीडाच्या भांड्यांचा हा प्रवास तर सुरू झाला, पण आता आमच्या प्रेक्षकांना ओळख करून द्या की कोणकोणती भांडी आहेत आणि कोणकोणत्या भांड्यांची व्हरायटी ह्याच्यामध्ये काय आहे, आणखी कोणत्या साईजमध्ये मिळतात आणि कोणत्या भांड्यामध्ये काय कोणता पदार्थ खूप छान खमंग असा होऊ शकतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तर आप तुम्ही बघू शकता भरपूर रेंज आहे आपल्याकडे. इथे कढया आहेत, तीन वेगवेगळ्या साईजमध्ये कढया आहेत. अगदी छोट्या फॅमिलीपासनं मोठ्या फॅमिलीपर्यंत सगळ्यांसाठी कढई आहे. हा मल्टीपर्पज फ्राय पॅन आहे. प पॅनकेक्सपासून घावण्यापर्यंत तुम्ही सगळं याच्यामध्ये बनवू शकता. गॅसवर आणि ओव्हनमध्ये दोन्हीवरती वापरू शकता. दोन प्रकारचे तवे आहेत. हा डोसा, उत्तप्पा, आंबोळी बनवण्यासाठी पूर्ण सपाट असा तवा आहे आणि हा पोळी, भाकरी, पुरणपोळी, पराठा बनवण्यासाठी खोलगट तवा आहे. हा तवा तुम्ही गॅसवरती शिवाय चुलीवरती पण वापरू शकता आणि आपला जो डोसा तवा आहे तो तुम्ही इंडक्शनवरती आणि गॅसवरती वापरू शकता. पुढे बघितलं तर आपला छोटा फ्राय पॅन आहे, लहान मुलांच्या डब्यासाठी, ऑफिसच्या डब्यासाठी पदार्थ बनवायला. पारंपरिक बिडाचा अप्पे पात्र आहे, थोडासा मॉडर्न टचमध्ये. हा आपला ग्रिल पॅन आहे. याच्यावरती तुम्ही बघू शकता मस्त ग्रिल्स दिलेले आहेत आणि एकदम हॉटेलसारखं तुम्हाला सँडविच बनवायचे असतील, टिक्की बनवायचे असतील, कबाब बनवायचे असतील किंवा कटलेट्स बनवायचे असतील तर सगळं तुम्ही यामध्ये बनवू शकता. हा आहे आपला कुकिंग पॉट. याची दोन लिटर कपॅसिटी आहे आणि हा मल्टीपर्पज वापरता येतो. याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या, आमटी होते, वेगवेगळ्या प्रकारचा भात होतो, बिर्याणी होते. शिवाय आपले रोजचे पदार्थ जसं की पोहे, उपमा, शिरा, साबुदाण्याची खिचडी हे सगळं एकदम छान तुम्ही याच्यामध्ये बनवू शकता.
रोजच्या वापरासाठी असणारी बीडाची भांडी ही ह्याच्यामध्ये बऱ्याचशा व्हरायटी आपण पाहिल्या आणि त्याचबरोबर दररोजच्या जेवणातले जे पदार्थ आहेत ते आपण ह्या सगळ्या भांड्यांमध्ये बनवू शकतोच. मात्र गृहिणींच्या काही तक्रारी असतात की ही कशी वापरायची किंवा ह्याच्यामध्ये काही हातातनं पडलं तर तुटू शकतं का किंवा मग गॅसवरती ठेवल्यावरती त्याला बाजूने कोटिंग येऊ शकतं का, काय ह्या भांड्यांची खासियत आहे आणि कशा पद्धतीने गृहिणी हे सगळं वापरू शकतात त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
हं, हं, हं. नक्कीच, नक्कीच. ॲक्चुअली ही भांडी रोजच्या वापरासाठी अतिशय सोपी आहेत वापरायला. तुम्ही जर बघितलं तर आपल्या सगळ्या भांड्यांना एक छान असं तेलाचं सीझनिंग केलेलं आहे आपण. याच्यामुळे कुठलेही पदार्थ याच्यावरती चिकटत नाहीत. दुसरी खास गोष्ट म्हणजे तुम्ही ही भांडी लगेच वापरायला सुरू करू शकता. तुम्हाला मिळाली की साबणाने स्वच्छ धुवून घेऊन तुम्ही लगेच वापरायला सुरुवात करू शकता.
त्यानंतर याच्यावरती हे सीझनिंग असल्यामुळं कुठलाही पदार्थ याला चिकटून बसत नाही. म्हणजे कढईमधल्या भाज्या असू देत किंवा तव्यावरची पुरणपोळी, चपाती, भाकरी असू देत, अजिबात चिकटत नाही. अशी या सीझनिंगची खासियत आहे.
मात्र त्याचबरोबर आता तुम्ही सीझनिंग केलेलं आहे सांगितलं, पण काही भागांमध्ये जर बिडाची भांडी असतील तर त्याला वळसवलं जातं ॲक्च्युली.
हं. हो, हो, हो.
मग तसे ती पद्धत करायला पाहिजे का, की ते सिझलिंगमध्येच सगळ्या गोष्टी असतात त्यामुळे तुम्ही म्हणताय की लगेचच वापरू शकताय?
बरोबर. हां. ॲक्चुअली वळसवणं म्हणजे सीझनिंग केलेलं आहे. वळसवणं म्हणजे अ, आपण तेल लावतो पूर्ण भांड्याला आणि त्याच्यावरती कांदा परततो. आम्ही तीच पद्धत केलेली आहे. तेल लावलेलं आहे आणि त्याला गरम केलेलं आहे आणि असं दोन वेळा केल्यामुळे छान सीझनिंग झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघितलात तर ही भांडी एकदम रोजच्या वापराला उपयोगी अशी झालेली आहेत. रफ अँड टफ आहेत. खाली पडल्यावरती तुटत फुटत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही अगदी न घाबरता रोज ही भांडी वापरू शकता. धुवायला पण सोपी आहेत. फक्त आपला साबण आणि अ, जी कुठली घासणी तुम्ही घरी वापरत असाल ती वापरून तुम्ही धुवू शकता. धुवून झाली की पुसून कोरडी करायची आणि थोडंसं दोन थेंब तेल लावून ठेवायचं, म्हणजे ही भांडी अगदी वर्षानुवर्ष टिकतात. इतकी छान आहेत.
नक्कीच. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं टेन्शन हे असतं की त्याला बिडाचं भांडं आणायचं बाजारातनं, मग ते वळसवत बसायचं आणि ते वळसवून झाल्यानंतर मग काही दिवसांनंतर आपण वापरू शकतो.
हां. हो, वापरू शकतो.
पण हा त्रास गृहिणींचा वाचणार आहे.
पूर्ण काढून टाकलेला आहे.
हां, ते एक महत्त्वाचं झालंच. मात्र त्याचबरोबर काही वेळेला कसं होतं की काही भांडी आणली की भाजी करताना असेल किंवा काही पदार्थ त्याच्यात केले की त्याचा रंग उतरतो, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हं. हं.
काय काळजी घ्यायला पाहिजे गृहिणींनी? तसं काही प्रकार होतात का ह्याच्यामध्ये?
अ, ॲक्चुअली हा प्रकार खूप कमी होतो, कारण चांगलं सीझनिंग केलेलं असल्यामुळे भाज्या किंवा कुठलाही पदार्थ तुम्ही करत असाल, पोहे, उपीट, तर ते शक्यतो काळं पडत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवावी अशी की जेव्हा भांडं नवीन-नवीन आहे तेव्हा त्याच्यामध्ये पदार्थ खूप वेळ ठेवू नये, म्हणजे पाच सहा तास ठेवू नये. मी असं सांगते की नवीन-नवीन कढई किंवा कुकिंग पॉट असताना एक दोन तास झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवा, म्हणजे तुमचे पदार्थ एकदम छान होतील आणि भांडं पण छान राहील.
याचबरोबर कढई असतील, ह्या दोन कढई आहेत, ह्यांच्यामध्ये कोणकोणते पदार्थ करू शकतात त्याच्याबद्दल थोडंसं परत एकदा सांगा.
बरोबर. येस, आता मी ही तुम्हाला मीडियम साईजची कढई दाखवते. तुम्ही बघितलं तर ह्याला एक छान असा राऊंड बॉटम आपण दिलेला आहे आणि आतून पण बघितलात तर छान स्मूथ सरफेस आहे. तर ही कढई तुम्ही रोजचं भाजी करण्यासाठी अतिशय सुंदर आहे. भाज्या चिकटत नाहीत, म्हणजे अगदी भेंडीची भाजी किंवा बटाट्याचे काचरे ह्या भाज्यासुद्धा चिकटत नाहीत. भाज्यांबरोबरच आपले नाश्त्याचे पदार्थ, पोहे, उपमा, साबुदाण्याची खिचडी हे करू शकता आणि तुम्ही तळण पण करू शकता ह्याच्यामध्ये, पुरी, वडे, पापड असे सगळे पदार्थ.
म्हणजे आपण जे पदार्थ बिडाच्या भांड्यामध्ये तयार करतो त्या तीच बिडाची भांडी आहेत, मात्र त्यांच्याकडनंच वळसवून तुम्हाला मिळते, त्यामुळे ते लगेचच तुम्ही त्याच्यावरती पदार्थ बनवून त्या पदार्थाची चव चाखू शकता. त्याबरोबरच सगळ्यात महत्त्वाचं कोल्हापूरकरांचा ह्याचा रिस ह्याला सगळ्याला रिस्पॉन्स कसा मिळतोय आणि कोल्हापूरसह इतर राज्यातून कसा मिळतो त्या त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
कोल्हापूरकरांकडून तर खूपच सुंदर रिस्पॉन्स मिळतोय, पण अख्ख्या महाराष्ट्रातून आपल्याला ऑर्डर्स येत असतात. अगदी नागपूर, अमरावती, अकोला इथून तर येतातच. पुणे, मुंबई आपला आता होम ग्राउंड झालेला आहे. पुणे, मुंबईत भरपूर जणांनी आपली भांडी घेतलेली आहेत. महाराष्ट्रच नाही तर ऑल ओव्हर इंडिया म्हणजे पूर्ण भारतातून आपल्याला ऑर्डर्स येतात. मी अगदी दिल्ली प परी पासून गुजरातमध्ये, त्याच्यानंतर केरळमध्ये बऱ्याच ठिकाणी, बेंगलोर आहे, चेन्नई आहे, अशा ठिकाणी पण पाठवलेली आहेत. आणि दुसरी मला सांगायला गोष्ट अशी आवडेल की ही भांडी भारताबरोबरच मी भारताबाहेरही पाठवलेली आहेत. यू के, यू एस, त्याच्यानंतर सिंगापूर, मलेशिया, दुबई या सगळ्या ठिकाणी आपली भांडी ऑलरेडी गेलेली आहेत आणि तिकडूनही भरपूर ऑर्डर्स आहेत.
नक्कीच, तर कोल्हापूरमध्ये तयार झालेली ही बीडाची भांडी आहे, ज्याला फक्त कोल्हापूरकर नाही तर महाराष्ट्रासह जगभरातले अनेक जण आहेत की त्या ह्याला पसंती देत आहेत, कारण नक्कीच ह्याच्यामध्ये काहीतरी खासियत आहे. बीडाची भांडी आपण आज नाही तर गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या आजी असतील, पणजी असतील त्या वापरत आलेल्या आहेत. मला ह्याच्याबद्दल सांगा की ह्याचे आरोग्याशी काय फायदे आहेत, म्हणजे बिडाच्या भांड्यातलं जेवण का जेवलं पाहिजे असं ह्याच्याबद्दल.
नक्कीच. नक्की, नक्की. तर मी दोन मुख्य फायदे सांगू शकते आज. ते म्हणजे ह्या कुठल्याही भांड्याला तुम्ही जर बघितलं तर अजिबात कोटिंग नाही आहे. जे तुम्ही नॉनस्टिक किंवा टेफ्लॉनची भांडी आपण बघतो तर त्याला एक प्रकारचं कोटिंग केलेलं असतं जे प्लास्टिक मटेरियलचं असतं.
हम्म. हम्म.
ते काही महिन्यानंतर निघून आपल्या पोटामध्ये जातं. पण याला तुम्ही बघितलं स्क्रॅच सुद्धा होत नाही. हे बघा, स्क्रॅच सुद्धा होत नाही. त्याच्यामुळे कसलंही कोटिंग नाही. त्याच्यामुळे कोटिंग निघणं, ते खराब होणं, आपल्या पोटात जाणं हा कुठलाही प्रकार होत नाही.
हम्म.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मध्ये म्हणजे ही पूर्ण लोखंडाची भांडी आहेत आणि लोखंडाचे फायदे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहेत.
हम्म.
याच्यामध्ये बनवलेलं जेवण आयर्न रिच बनतं, लोखंडयुक्त बनतं आणि ते आपल्या सगळ्यांना कधीही चांगलं.
हम्म. सांगा. नक्कीच, मात्र त्याचबरोबर ह्या सगळ्याच भांड्यांची आमच्या प्रेक्षकांसाठी रेंज सांगा आणि कुठे उपलब्ध होतील त्याच्याबद्दल पण थोडक्यात सांगा माहिती.
नक्की. हो, आपली सगळी भांडी साधारण साडे नऊशे रुपयेपासनं साडे चौदाशे रुपये या रेंजमध्ये आहेत. अगदी अफोर्डेबल अशी ही रेंज आहे. ऑर्डरसाठी तुम्ही आमची वेबसाईट बघू शकता, W W W dot feroall cookware dot com. माझा नंबर आहे, तुम्हाला स्क्रीनवरती किंवा कॅप्शनमध्ये मिळेल, तर त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा Feroall Cookware असं ॲमेझॉनवरती टाकलं तरी ॲमेझॉनवरनं ऑर्डर करू शकता.
Feroall cookware हा कोल्हापूरचा एक ब्रँड आहे आणि ह्या ब्रँडमध्ये आपण पाहतोय की वेगवेगळी भांडी आपल्याला आहे जी बिडाच्या बिडाची तयार झालेली आहेत आणि ह्याला ग्राहक देखील चांगल्या पद्धतीने पसंती देत आहेत. मात्र त्याचबरोबर ह्या भांड्यांचे जे आपण पाहतोय की जर ग्राहकांनी तुमच्याकडे ऑर्डर दिली तर एकच भांडं ऑर्डर करू शकतात का किंवा काय क्वांटिटी असायला पाहिजे, पूर्ण सेट पाहिजे असेल तर ते तसे ऑर्डर करू शकतात, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
नक्की. तुम्ही अगदी एका भांड्यापासून बल्क ऑर्डर पण ऑर्डर करू शकता. सिंगल भांडं पण आपण पाठवून देतो. तुम्ही कॉम्बो पण करू शकता तुम्हाला पाहिजे तसं, म्हणजे तवा आणि कढई किंवा तवा आणि अप्पे पात्र असे काही कॉम्बो आपल्या वेबसाईटवरती आपण अवेलेबल केलेले आहेत. ते सोडून तुम्हाला पाहिजे तसा कॉम्बो करू शकता. बरेच जण गिफ्टिंगसाठी पण ह्या भांड्यांना पसंती देतात. लग्नाच्या रिटर्न गिफ्टसाठी किंवा वास्तुशांतीच्या रिटर्न गिफ्टसाठी अतिशय उपयुक्त असा पर्याय आहे हा, कारण सगळ्यांकडे वापर होणारी रोजच्या वापरातली गोष्ट आहे.
नक्कीच.
त्याच्यामुळे अगदी एका भांड्यापासून शंभर दोनशे भांडी तुम्ही एकत्र मागवू शकता.
खरंच म्हणजे आज कोल्हापूरमध्ये आपण जाणून घेतलं की कशा पद्धतीने हे बिडाच्या भांड्यांचा आहे जो आपण दैनंदिन जीवनामध्ये वापर करू शकतो. कुठेतरी लुप्त होत चाललेली ही भांडी आहेत, मात्र तीच भांडी वेगळ्या पद्धतीने तयार करून त्याला मॉडर्न टच देऊन आहे प्रिया पाटील मॅडम यांनी तयार केलेली आहे आणि खास तुमच्या सगळ्यांसाठी ग्राहकांसाठी त्या भांड्यांची आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतली आणि खमंग रुचकर असे पदार्थ ह्या भांड्यांमध्ये बिडाच्या भांड्यामध्ये तयार होतात. गेल्या अनेक वर्षांपासून आपण याची चव चाखत आलेलो, मात्र ही बिडाची भांडी त्यांचा सांभाळ करणं, ते वापरणं खूप काहीसं कठीण असतं गृहिणींसाठी, त्यामुळे कुठेतरी ह्या भांड्यांना आपण मागे पडताना पाहत होतो. मात्र अशा पद्धतीने मॉडर्न टच दिलेली ही भांडी जर तुमच्या स्वयंपाकघरात असतील तर नक्कीच तुमच्या स्वयंपाकघरामध्ये वेगवेगळे चविष्ट पदार्थ तयार तयार होतीलच. मात्र त्याचबरोबर तुमच्या घरी येणारे पाहुणे मंडळी, घरची मंडळी आहेत त्यांना देखील ह्या नवनवीन पदार्थांची चव चाखताना देखील मजा येणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लोकमत सखीचा आणि लोकमत सखीच्या माध्यमातून आम्ही दरवेळेला वेगवेगळ्या गोष्टींची आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या पदार्थ असतील, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, वस्तू आहेत याची माहिती घेऊन येतच असतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याबरोबरच मी येथेच थांबते. धन्यवाद.